नमस्कार. आत्ताच पावसाळा सुरू झाला आहे. जशी तहानलेली ही भूमी पावसाची आतुरतेने वाट बघत असते, तसेच आपले हरिभक्त म्हणजेच varkari आषाढी वारीची आतुरतेने वाट बघत असतात आणि आता त्यांची ती प्रतीक्षा संपलेली आहे. हरिभक्तांची पावले pandharpur च्या दिशेने वाटचाल करू लागली आहेत आणि त्यांच्याबरोबर आहेत आपल्या सगळ्या संतांच्या पालख्या. वारकऱ्यांमध्ये आणि आपल्या हरिभक्तांमध्ये एक वेगळाच उत्साह आहे, एक वेगळाच चैतन्य आहे आणि त्याचबरोबर निसर्गानेही त्याची साथ दिली आहे. निसर्ग खूप अनुकूल आहे. पावसाच्या सरी पडू लागल्या आहेत. पृथ्वी जणू हिरवा शालू नेसून मिलटली आहे. सर्वजण देहाने जरी pandharpur ला जाऊ शकले नाहीत तरी मनाने ते आत्ताच या सगळ्यांबरोबर निघाले आहेत. दिंड्यांमधून प्रवास करीत आहेत पांडुरंगाच्या दर्शनासाठी. अशा सगळ्यांसाठी आपलं dnyanseva pratishthan घेऊन येत आहे एक खास व्हिडिओ मालिका. या दरम्यान आम्ही घेऊन येणार आहोत तीन वेगळ्या प्रकारच्या व्हिडिओची सिरीज फक्त तुमच्यासाठी. पहिला प्रकार आहे वारीबद्दलची विशेष माहिती. दुसरा प्रकार आहे काही निवडक संतांच्या कथा, त्यांचं चरित्र आणि त्यांचं अलौकिक कार्य. तिसरा प्रकार आहे abhang. भक्तिरसात न्हालेल्या या संतांच्या अभंगाने तुम्हाला अनुभवता येईल एक वेगळाच आनंद. तर मग तयार आहात ना आपल्या पंढरीच्या वारीची एक नवीन सफर करण्यासाठी आपल्या ज्ञानसेवा प्रतिष्ठानच्या पेजवर?